आणि हे बघा इथं काय मोठा राडा आहे. चला बाबा, आणा कढई.
हा. कशाला?
आणा तर कढई.
आणि पाय दोन्ही याच्या बघ नाही, याला लगेच जाऊ देते याच्यात.
हा मशीन मध्ये.
हा मग.
अहो पण ते याच्यात.
अरे थुई तू. हा.
राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आता काय विषय झाला, राज यांच्या याच्यात आहे ना एक पक्षी घुसला होता. ते का असा काहीतरी म्हणतात बुवा त्याला, कावळ्यावाने असतो, त्याला उडता येत नव्हतं. त्याच्याच पिछा करीत तिथं आलतो, असा पळत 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 गवतात शिरला आणि या झाडावर चढला होता. आता कुठे गेलाय काय माहिती, झाडावर काय दिसाना. पण मला भेटला 4-5 काय रे. मला आहे ना जिथं आंब्यात झाड आहे का तिथं असं गवत तोडावं लागेल राव असं गोल, कारण की आहे ना लई काही रे पडलेले असणार आहेत, सगळ्या खराब होऊन जाते. इकडे बी येत बघा, असे भेटत येतच चालता चालता एक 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 भेटलीच. इथं ते दुसरी आहेच, हे तर पाडच आहे तिकडं. तर ह्यो बी उतरावं लागन कालच्या वाणी गाडी. इकडचा आंबा होत आलाय, झालाय म्हणजे होत आला म्हणजे झालाच आहे. 3 आहे तिकडं, 3 काय जे 4 आहेत. हे ना लवकर हे करावं लागेल, नाही तर काय उपयोग नाही होत, सगळ्यात सोडून जातं. लवकर घ्यावं लागते ना उतरून. हो का, असा कलर सुद्धा आलाय आता. काही मोकळ्या मानाने एक चक्कर जरी मारली ना भाऊ, 10-15 भेटतेच असे पाड म्हणा काय रे म्हणा. आता बघा इथं काढून ठेवल्या होत्या या आंब्याच्या. इथलच आहे ना पुरं मला आहे ना असं गोल टक्कल मारावंच लागत आहे त्याचं.
गोळा
ते उडता नव्हतं येत वाटतं त्याला,
आलो होतं इकडून ते इकडे.
घुसलं ते. ए शेळ्या काय येड्या बिड्या आहे काय? हेर हेर
तुला कळा जो आता.
काय येड्याची भरत्या झाल्यात बाबा या बकऱ्यांच्या बी.
यांना डांबेल पैसे मोठ्याने ते भोसण्यावर चांगलं फेकलं इकडं.
बोत फोडलं का? बरं केलं, बोत फोडून टाकलं बाबा या शेळ्यांनी. येड्या या मोकळ्या सोडतच ना आपण, त्याच्यामुळे यांना बांधून ठेवलं पाहिजे आपण. द्या सोडून, चला जाऊन दे. बाबा ते इकडे चालू करा बरं, इकडे पाईप पासून हे याच्यात पाणी भरायचंय. हे काल धुतलं होतं पण यातलं हे काढायचंच राहिलं होतं, आता यात भरून टाकतो पाणी. काय रे, काय पाहिजे तुला? भरून तर दे मग पवायला जाय. हा भरून तर देशील. बांधलं, सोडू गेला, सोडू जा पळा जा कोंबड्याला वय.
नाही जशी टाकून.
आल्या बोललो की शेळ्या सगळीकडे टाकली आहे. शेळ्याला येड्यावानी करतात त्याच्यामुळं. गौरे माग बघ ना काय आंबे आहेत, पळ. शेळ्या काय करतात, एक टाकली आणि लगेच येचून खायला चालू करतात. आणि मग अशी पसरून टाकली आता पर तिथपर्यंत अशी गोल. खा आता पालक चहा.
हा तुम्ही हा
हा बस ना गवत एवढं आता. ते बी काही आताच ना टाकू बरं का, आता हिचे पुढे टाकले यार गाडी चालू.
इथं टाकलं का त्या बघितलं का नुसतं घोबड वाशीचा.
काय नाही काय नाही, त्यांना हे करू आपण. त्या गौरीला आहे ना थोडं टाकू. विळा आणला का विळा?
त्या तिकडं गुलमोहराला बांधलं का मग तिकडं टाकलं का होतंय
कोणतं गुलमोहर मग म्हणली ते
गोलमोहर कुठं आहे आपल्याला?
ते हे पाणी जाताना.
मास म्हणा गोलमोहर कुठं आलं म्हणलं इकडं.
आलं ते मग अशी तेच म्हणली गुलमोहर लोकांनी बांधलं.
इकडं कुठं गोलमोहर आलं?
पारिजात काही आहे ना तिला सीताफळ आहे ना.
सीताफळ आता दिवाळीला येते ना, आता कुठं सीताफळ? होय का वातावरण. अयो काय रे आहेत, काय रे नाही, आंबे आहेत, पाड आहेत, पाड. एक पाड आहे, एक कैरी. कालचा दोन राहिले होते गच्चीवरच, आडीवर आडीत घालावं लागते नाही,
काय नाही नाही
पडलेलं नाही ती. मी तोडलेली वरतीच ठेवली होती, ते टाकी बस ठेवली, विसरलो ते बादलीत टाकायची. आडीत टाकायचे, आडीत काय नाही होत, काय काय नाही होत त्याला, आडीत द्या टाकून.
मग ते त्या झाडाला अजून दोन आहेत तिथं, दोन तीन आहेत. बरं बरं.
नाही तर कपाट उचकीत होत्या ते उंदरावानी काहीतरी दिसला आजीला, त्याच्यामुळे त्यात बाबाचे कपडे शोधलेत. आता बाबाला कपडे शिवायचेत, पण आता कोणते शिवाय ते कळाना. तिने बाबा इकडे या बरं, आले का? कोणते शिवायचे कपडे बघा बरं तीन पैकी. असं नव्हतं ना तुमच्याकडे कधी? हा
हम्म.
ह्यो एक शिवा मग, आणि या दोघे कोणता, आणि अजून ह्यो शिवून टाकून मग त्याचं काय करायचं एकाच.
ते तिन्ही
तुम्हाला कोणता आवडतो यातला, कोणता कलर आणि ते?
काय?
ह्योच का?
हा
ह्योच बाबाला आवडला. चला हे दोन सगळे सगळे शिवून टाकू आपण.
हा.
आता हे लिंबाचा पाला आणि चिंचेचा पाला न्यायचा आहे. त्या दिवशी तुम्हाला नव्हतं म्हणलं का मी ते चिंचेचा पाला तोडायचा आहे, माझ्या काही लक्षातच राहील नाही. इथे राजूदादाचा वावर आहे, त्यानेच तोडला. आता चाल नेतो यो. अरे बापरे लई आहे बाबा, हे कसं नाही जात, एक तर गाडा आणायला पाहिजे होता. चला आता कस तरी करू, कस तरी भरू आणि नेऊ. मोटर चालू करायला जायचं. जसा बसा गाडीत भरलाय, आता मोटर चालू करून येतो मी. फक्त घरी पाणी भरून घ्यायचंय बरं का. मिरचीने त्यांना पाणी द्यायचं. आलो भोया मिरचीत गवत, तिला दमच नाही भोया गवताला. एखाद्या दिवशी आता उद्या परवा हे बी सगळं काढून नेऊ मका आपण. आता ही वावर फरटायचे, आता परटणी चालू झाली.
यावं लागतं आता. भुसभुशीत बी झालेत पाण्यामुळं वावर. ट्रॅक्टरने घेऊ फरक नाही मारून आता मस्तपैकी. आपल्या ट्रॅक्टरने नाही यायची. अरे मका परत फुटली. हा मका परत फुटायला लागली इथं. अवघडच झालं भाऊ मकाचं. चला भाऊ आणलंय आता, यांना थोडं टाकतो, मग झालं यांचं काम. गवत आणलं होतं सकाळी, पण आता जाऊ दे, तेच बरं आहे. चिंचेचा पाला बी खात्यान थोडा, काहीतरी वेगळं. बाबा मका परत फुटली, काढलेली मका परत फुटली.
काढलेली कापलेली
हा हा परत फुटली ती. मीच बघ म्हणलं हे काय नवीन आजोबा झालाय. आजी नाही आले का अजून?
आली ना.
कुठे घास कापायला? मग मिरच्या होय, मला तर नाही दिसल्या भाऊ तिथं.
मिरच्या.
चल चालू केलेली आहे मोटर. कुठं चालू आहे खरं विसरलो ना मी. मोटर कुठं चालू आहे? अर काय गाड्या बंद झाली मोटर तर आत्ता चालू केली ती, तिकडं लाईट गेली. काय गाड्या थोड्या वेळानं जावं लागेल परत आता. हट कितीक निघल्या?
नाही, तिथून आले ते
होय आहेत का पण चांगले?
बरे आहे.
हिचे चांगले आहेत गाडी इथं. भारी मिरची आहेत याला. हा बापरे त्या दिवशी आणि नुसतं आबळ आलंय बाबा आता तर. येतो काय बाबा पाऊस?
येईल ना पावसात.
आज गमीला कुठं ठेवलं? लय अंधार दिसतो बा असं. हा मला माती आणायची आणि ते झाड घेतो ना लावून.
कोणतं दोन्हीला
सुटलं काय वारं वावधन?
ते ते भांडे घासायचे घेतो.
सुटलं भाऊ वारं वावधन आता.
कोणी आणावं.
हे काय आहे? चला घेतो ते झाडं लावून. हे झाडं लावायचेत मला 2-3 दिवसापासून. आता आहे ना कोकोपीट आणि 2 कुंड्या दिल्या ते ठेवून 2-2 कलरचे झाडं एका एका कुंडीत देतो लावून. आता माती आणली, आता बाबाकडे देतो कॅमेरा धरायला.
हा
लाडकू राहिला भाऊ कॅमेरा तर.
11
अरे लय अवघड त्या दिवशी आणि येतो काय काय माहिती बाबा ह्यो पाऊस बाबा. हा कांद्याचं बघावं लागेल ना, कांद्याच्या गोण्या आत टाकायच्या का आधी, पावसाच्या आधी?
येईल. कोणत्या किती लागल्या?
भरोसाच नाही मला तर पावसाचा. आहे की नाही बंटे?
किती घेता आता त्या याला एवढं इतकं येतं
हो कसं गरजत आहे, गरजू राहिलंय बंटे.
होय. ते काय होतं?
हा दोनच कुंड्या, 2-2 झाडे लावायची एका एक कुंडीत.
किती येतं? आ ते हे एक आहे, ही एक आहे, ही एक आहे.
चला मी टाकतो माती. नाही नाही दोनच येत.
ही नाही का?
चला बोल लावले आता. हे काय झालं तर सुकायला लागले होते बघ इथं. आता काय माहिती आज सुकत असतात का नाही काय माहिती, पण आहे ना त्याच्यामुळे म्हणलं घ्यावा लवकर लावून. कसं पाणी खाली जाऊ राहिलं. चला भाऊ तेच होईल, पण हे पावसाचं टेन्शन आलंय मला. गोण्या बिण्या आत टाकावं काय काय माहिती. आता सोयाजी गोण्या आत ठेवायच्या.
या का?
हा पाऊस आल्यावर मग लय हाल होते. का पाऊस
आज कुठं ठेवतो ना मग.
ह्या येतात लावून.
बघावं लागते कुठं.
ह्या दाना नाही
हा तसं का व्हायना, तसं तरी देतो लावून. आता जागा नाही ठेवायला, ते बरोबर आहे आजीचं. कोंबड्याच्या तिथलचा बल्ब थोडा नीट करायला आलोय, झालाय बरं का आता नीट ऑलमोस्ट. आणि हे बघा इथं काय मोठा राडा आहे. चला बाबा आणा कढई,
हा कशाला
आणा तर कढई.
अंडे अंडे कुठे?
हा मग तुम्हाला काय करायचं, आणा तुम्ही कढई.
अगं पा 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 तेच म्हणलं तर ते ते हे हा याच्यात टाक.
आता कढई ते तिथं कढई आहे, ती घेऊन या. त्यात नाही बसणार.
नाही हो पिल्ल होते का काय मग?
काय माहिती पिल्ल होऊ राहिले का काय.
राहू दे, दे ठेवून मग आणि ते तर
नाही नाही कोंबडी असतील त्याच्या खाली, मग पिल्ल जर असते तर. गार आहेत अंडे.
म्हणजे हे झालेले असते ना आता.
अंडे देत नाही, रोजच चालू आहे. कोंबड्या अंडे देत नाही, कोंबड्या अशा हुशार.
वर देतात अंडी हे इथं पाहतच नाही ना आपण कधी पाहिलं.
दिलं तर अंडे इकडं इकडं नजरच जात नाही ना इतक्यावर.
दोन्ही याच्यात बघ ना, याला लगेच जाऊ दे ते याच्यात.
हा मशीन मध्ये.
हा मग अरे ठेवी तू.
अहो पण ते याच्यात
हा अरे इथले काढ दोन.
दोनच आहेत का? थंबनेल साठी फोटो झाला.
हा कशासाठी?
<laughs> चला थंबनेल साठी
नाही नाही, मी घेतो ते, मला ते ते घ्यायचे तिकडे.
ते वायर घ्या का.
हा वायर ते घेतो.
चला भाऊ एवढे अंडे निघलेत काय सगळे चेष्टाचे. आता याला चेक करतो, पिल्ल जर असले ठीक, नसले तर मग माय मग ताजे आहेत बाबा, हे ताजे काय माहिती बाबा आता कधीचे आहेत काय माहिती, किती आहेत ते बघा ना. मला चेक करावं लागतील ते आता रात्री चेक करीन मी त्यांना आता बल्बाखाली. आता दिसायचे बी नाही ते. गोल्या अंडे लय भेटले भाऊ. पिल्ल जर नसले,
लागले रे पोर आवरा.
पिल्ल जर नसले, ऐक ना मी काय म्हणतो ऐक ना. अरे अरे बरं मी काय म्हणतो ऐक आता. कसं आहे
चहा पी मग.
कसं आहे कसं आहे मी काय म्हणतो ऐक, मी काय म्हणतो ऐक आधी. अरे
मला सापडले
अरे दादा मी काय म्हणतो ऐक ना आधी.
अंडे.
अरे मला बोलून तर देशील, मला बोलून तर देशील, मला बोलून तर दे. हा मला बोलून तर देशील येतोय. हा अरे मला बोलून तर दे ना भाऊ. ए भाऊ, ए भाऊ, भाऊ भाऊ, अरे मला कुठं पळत, कुठं गेला? अरे मला बोलून तर देशील.
करा.
बरं पण ते तू ऐक, हे बघ आता त्या अंड्यात जर पिल्ल नसले तर ते तुम्हाला बरं का काहीच नाही. तो कसा लगेच याडेवानी करतो का रे. ऐ ऐ मी काय म्हणतो ऐक ना, माझं माझं ऐक तर तू खरी. ऐ त्याला नाही भो काय, जा जा. अरे तू का उडती? हा तुला काय ऐका नाही, मी सांगतोय काहीतरी तुला.
बोल्या
ए अरे इकडे बघ, मी काहीतरी सांगतोय तुला. अरे चाललं.
चांगले म्हणजे आजचे असते, आजचे येतो का
ओय तो ऐका नाच माझं, मला नुसतं पाडू पाडू घेतोय. त्याला म्हणलं तुला देतो अंडे, तर ते ऐका नाच ते गडी.
ते तसंच करतो, ते तसंच करतो, ते झुसण्या मारितो.
हा ऐका ना का म्हणतो माझं. ए गौरे झालं खाऊन?
हा अय ताईची गौरी, गौरी अवघडच आहे गौरीचं. होय बाहेर चाल, पळलं येडी.
कशी पळाली.
दाखवते आता परत त्यांना कोंडावं लागेल बाबा. ही ना किती सांडून ठेवलंय सगळं. हा हा, आता उधळू नको. चला चला चला, वा तिकडे. एखाद्या चेंगरून टाकीन ती.